श्री स्वामी समर्थ. आजच्या या युगामध्ये प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये खूप जास्त संकट, दुःख, यातना खूप आहेत. की तो जर कमवत असेल चांगले भरपूर पैसे, चांगल्या सॅलरी त्याला मिळत असतील, त्याला पेमेंट चांगले असतील, तरीही त्याच्या आयुष्यामध्ये दुःख आहे. मग तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य माणूसच तसा बघायला गेलं तरी खुश आहे, सुखी आहे. पण ज्याच्याकडे पैसा आहे तोही दुःखी आहे की एवढे पैशाचे करायचं काय म्हणून दुःखी आहे, किंवा जेवढे जास्त पैसा असतो तेवढे जास्त त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम, संकट, कोणाला आजारपण वगैरे असंही असतं. त्यामुळे असं नाही आपण म्हणतो की अरे हा केवढा कमवतो, याच्याकडे पैसे केवढे आहेत, ह्याचा एवढा मोठा बंगला, पण त्या पाठीमागे त्याला त्याचं दुःख किती आहे हे तुम्हाला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही असं कधी समजू नका की मी एवढी स्वामींची सेवेकरी आहे, मी स्वामींची सेवा करते, पण माझ्याकडे हे नाही ते नाही, कधी तक्रार करू नका. ज्यांना जे देवानं दिलेलं आहे, जेवढं मोठं दिसतं त्याच्या पाठीमागे दुःखही तेवढं असतं. मग कशाला हवं, सर्वसामान्य राहिलेलंच बरं ना. आज किती मोठमोठे लोक आहेत की जे अगदी दिवसाला म्हटलं तर करोडो रुपये कमवतात, दिवसाला करोडो रुपये कमवतात, असे लोक आहेत आज. पण तुम्हाला त्यांनी कमवलेले करोडो रुपयेच फक्त दिसतात. त्या पाठीमागे त्यांना आजारपण किती आहे, त्यांना 1 करोड एका दिवसामध्ये मिळवल्यानंतर 4 दिवस झाल्यानंतर पुन्हा बाहेर देशामध्ये जाऊन त्यांच्या शरीरावरती त्यांना ट्रीटमेंट घ्याव्या लागतात, ज्या अगदी करोडोमध्ये आहेत, ते तुम्हाला माहीत आहे का हो? नाही. मग तुम्ही फक्त करोडपतीलाच मोठं कसं मानता? मी तर म्हणते तुम्ही जर स्वामी सेवा करत असाल आणि तुमच्याकडे जर मानसिक समाधान असेल तर तुम्ही नक्कीच मग मोठे आहात, श्रीमंत आहात. करोडपती मग तुम्हालाच म्हणलं पाहिजे, कारण तुमच्याकडे समाधान आहे ना. ते लोक त्यांना हवी ती गोष्ट पैशाने विकत घेतात, पण समाधान त्यांना विकत घेता येतं का हो? नाही ना. पण स्वामींची सेवा करून ते तुम्ही अगदी सहजपणे मिळवताय, अगदी सहजपणे फ्रीमध्ये तुम्हाला मिळते. स्वामी कुठे तुमच्याकडून पैसे घेतात की द्या 10 रुपये मी पावशेर समाधान देते, असं आहे का? असं कुठे ऐकलंय? कोणत्या किराणा स्टोअरमध्ये गेलं 50 रुपयाचं समाधान द्या, भेटतं का कुठे? नाही ना. पण आपल्या स्वामी सेवा मार्गामध्ये हे अगदी फ्रीमध्ये भेटतं. आणि ज्याच्या आयुष्यामध्ये समाधान आहे त्याला पैसा कमी असेल तरीही तो समाधानीच राहतो आणि त्याला स्वामी मार्गही दाखवतात. अडथळे जेव्हा येतात त्याच्या आयुष्यामध्ये, अडचणी येतात, संकट येतात, महाराज बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवतात. मग प्रॉब्लेम कुठे? मग असा खूप लोकांचा प्रश्न असतो की आम्ही सेवा करतो इतकी, तरी पण स्वामी आम्हाला पावतच नाहीत, स्वामी आम्हाला काही देतच नाहीत. मग तुम्हाला एवढं मोठं हवं आहे का की त्यामागे एवढं मोठं दुःखही तुमच्याकडे येईल?
आपल्याला आजचा दिवस कळतो, पण उद्यापासून पुढं काय होणार आहे हे महाराजांना आजच माहिती आहे. तुम्ही फक्त काम काय आहे तुमचं की तुम्ही महाराजांची मनोभावे सेवा करायची. त्यानंतर तुम्हाला काय द्यायचं काय नाही हे महाराज ठरवतील ना. आज ज्या आईनं आपल्याला जन्म दिलेला असतो तिनं फक्त जन्म दिलेला आहे, तिला फक्त कारण म्हणून देवाने पाठवलं एक बाळाला जन्म देण्यासाठी. तर त्या आईला तिच्या बाळाला जर थोडं जरी खर्चटलं तर आईला किती यातना होता तो. मग जी आपली आई आहे ना तिची आई ती स्वामी आई आहे. मग आपल्याला जर त्रास होत असेल किंवा आपल्या आईला जरी त्रास झाला तर त्या स्वामींना किती त्रास होत असेल. म्हणजे ह्या ब्रह्मांडात जेवढे लोक आहेत त्यांना त्रास, म्हणजे आपल्या सर्वांची आई स्वामी आहेत. मग आपल्याला जर त्रास झाला तर त्या स्वामींना किती त्रास होत असेल हो. मग याचा अर्थ असा नाही की आपल्याला जो त्रास होतो तो स्वामी देतात. आपल्या आयुष्यात जी संकट अडथळे जे आहेत ना ते आपल्याच कर्माचे भोग आहेत. फरक फक्त एवढाच आहे की जे स्वामींची सेवा करतात ते अगदी सहजपणे त्या भोगातून पार पडून अगदी पुढे त्या भोगांना सामोरेही पटकन जातात आणि अगदी खुशी खुशी होतात. म्हणजे जिथं ज्या पाऊल वाटेवर त्यांना काटे आहेत तिथे महाराजांची सेवा केल्यामुळे फुलांच्या पाकळ्या पडतात, एवढाच फरक आहे. पण तो रस्ता त्यांना क्रॉस हा करावाच लागतो, ते स्वामी अडवू शकत नाहीत. तुम्ही मग कितीही स्वामींची सेवा करा, तुम्ही जे भोग पहिल्यांदा तुमचे जे चांगले वाईट आहेत, चांगल्याचे चांगले फळं देणार आणि वाईटाची वाईटच मिळणार ना. त्यामुळे स्वामींची सेवा करता म्हणजे भोग जळून जातील असं काही समजू नका. हां, पण त्याची तीव्रता मात्र खूप कमी होईल आणि जिथे जिथे अडथळा असेल तेव्हा स्वामी तुम्हाला संकेत मात्र देतील. मग एवढं मिळालं तरी खूप झालं ना हो. म्हणजे कुठेही कसंही झालं तर तुम्हाला ते फेस हे करायचंच आहे. मग ते सहजपणे केलेलं बरं की रोज दुःख आणि डोळ्यातून अश्रू काढत केलेलं बरं? मग यासाठी तुम्हाला करायचं काय तर महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, महाराजांची सेवा करायची, त्यांना मनापासून मानायचं आहे की ते आहेत, ते योग्य करतील, ते आपल्यासाठी जे करतात ते योग्य करतील. मग आपल्या आयुष्यामध्ये एखादी वाईट गोष्ट झाली तरी तुम्ही म्हणा योग्य करतील. मग तुमच्या आयुष्यामध्ये एखादा अडथळा आला की म्हणतात तुम्ही लगेच मग तुमच्या तोंडातून निघतं, महाराजांनी काय दिलं, एवढी सेवा केली, त्यांनी मला काय दिलं. अहो ते जे देऊ शकतात ना ते तुम्हाला कोणीच नाही देऊ शकत. मग त्यांना काय हवंय तुमच्याकडून? काय देणग्या हव्यात का त्यांना? कपडा लत्ता, आयुष्य, आराम, स्वामी काय मागतात हो तुम्हाला? काहीच नाही मागत. त्यांच्या अंगावर कपडे आहेत का आपण त्यांना द्यायला? ते स्वतःच घालत नव्हते, मग आपण काय देणार त्यांना? त्यांना फक्त आपली भक्ती, आपलं प्रेम आणि आपला विश्वास हवा आहे. तो जर तुम्ही त्यांना दिला, तुमचा वेळ जर त्यांच्यासाठी दिला ना, तर तुमच्या दुःखात, तुमच्या त्रासात ते त्यांचा वेळ तुमच्यासाठी ठेवतील राखीव. मग तो ठेवायचा की नाही तेही तुमच्या हातात आहे. आजचा दिवस तुम्ही त्यांच्यासाठी द्या, येणारा पुढचा दुःखाचा दिवस ते तुमच्यासाठी देतील. म्हणजे सगळं आपल्याच हातात दिले ना हो त्यांनी. ते कुठं त्यांचे त्यांचे निर्णय घेतात सगळेच. तुम्ही त्यांना प्रेम द्या, ते डबल प्रेम देतील. तुम्हाला प्रेम देणारी माणसं देतील. तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा, ते तुमच्या दुःखात त्रासात तुमच्याबरोबर उभे राहतील.
जिथे तुम्हाला काट्यावरून चालावं लागेल, दगडावरून चालावं लागेल आणि तुम्हाला यातना होतील, तिथं स्वामी तुम्हाला उचलून घेतील. लागतील का मग तुम्हाला काटे आणि दगड? नाही ना. मग सहज सोपा मार्ग आहे आपला स्वामींचा. मग आता स्वामी कोणाला पावतात? समजलं असेल तुम्हाला मला काय सांगायचंय. स्वामी त्यालाच पावतात जो त्यांच्यावरती निस्वार्थपणे विश्वास ठेवतो, कुठल्याही मनात स्वार्थ न ठेवता, कोणतंही काहीही न मागता त्यांच्यावरती विश्वास ठेवतो की स्वामी तुम्ही जे द्याल ते आमच्यासाठी योग्य असेल. दुःख आलं तरी स्वामी तुम्ही दिलं, तुम्ही आहात ना, मग यातूनही आम्ही क्रॉस करून आम्ही पुढं जाऊ. हा विश्वास त्याच्याकडे असतो ना, त्याच्या पाठीशी स्वामी नेहमी असतात. दुःख येणार असेल तर महाराज असं नाही की तुमचे दुःख साईडला सरकवतील, पण एकतर ते तुम्हाला संकेत देतील की बाबा पुढं खड्डा आहे तिकडे जाऊ नको, नाहीतर दुःख आल्यानंतर ते तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवतील किंवा सहजपणे त्यातून तुम्ही कसे जाल यासाठी महाराज प्रयत्न करतील. मग दुःख तर भोगायचंच आहे, कारण ते आपलेच भोग आहेत ना, कर्मभोग पहिले. मग ते सहजपणे भोगलेलं अगदी चांगलं ना. महाराज आपल्या नेहमीच पाठीशी असतात, आपल्या सर्व सेवेकरांच्या पाठीशी असतात. तुम्ही तुमचा अनमोल टाईम त्यांच्यासाठी द्या, ते तुमच्यासाठी नेहमी राहतील. महाराजांना काय हवंय? आपली भक्ती हवी आहे, आपलं प्रेम हवंय. तुम्ही त्यांना नारळ दिला म्हणजे ते काय लगेच बर्फी करून खातात का हो? त्यांच्यापर्यंत जातो का तो नारळ? मंदिरातच राहतो ना तो, पुन्हा तिथून दुकानात जातो आणि पुन्हा तुमच्याच हातात येतो आणि पुन्हा तुम्ही त्यांच्याच पुढं देता. किती वेळा एक नारळ महाराजांच्या समोर फिरत असेल ना असा. मग काय हवंय महाराजांना? दक्षिणा दिली तर ती महाराजांना पोचते का हो? कुठं जाते माहिती आहे आता सगळ्यांनाच. दानधर्म करावा पण योग्य ठिकाणी करावा, एवढंच म्हणेन मी. आणि स्वामींना जर तुमच्याकडून काय हवं असेल तर पैसा तुम्ही देणग्या द्या किंवा मला कपडे लत्ता द्या, मला AC द्या, फ्रीज द्या, असं कधी स्वामींनी मागितलं नाही हो कोणाकडे. त्यांना ह्या सर्वाची काही गरजच नाही, कारण ह्या सर्व पंचभूतामध्ये तेच आहेत. वारा आला तरी तेच आहे, त्या वाऱ्यातून तेच आहेत, अग्नी आली तर त्या अग्नीतही ते आहेत, सगळीकडे ते आहेत, पाण्यातही ते आहेत. मग महाराजांना कशाची गरज आहे? तुमच्या भक्तीची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या विश्वासाची गरज आहे. आणि जो महाराजांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवतो त्याला महाराज पावतातच. तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. त्यामुळे फक्त महाराजांची सेवा करा, महाराजांसाठी आजचा वेळ द्या, उद्याचा वेळ महाराज तुमच्यासाठी ठेवतील. महाराजांच्यावरती प्रेम करा, विश्वास महाराजांच्यावरती ठेवा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सर्व व्हिडिओ पाहत जा, इतरांनाही शेअर करत जा आणि तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करा. आणि बेल आयकॉनच्या बटनवरतीही क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला समजत राहतील, येत राहतील आणि कळतही राहतील. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.